बापरे, काय पोस्ट दिली आहे यार.
अरे पारुशी दिसतो रे आम्ही.
सर, मैं एक्सिस बैंक की तरफ से बात कर रहा हूँ सर. कॉल है क्वालिटी अँड ट्रेनिंग पर. तुम्हाला दिसत असेल, हे आम्हाला ऑफिसमधून खाऊ बघा किती मस्त मस्त नवीन नवीन जॉबला. खोल ना. Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि ताईचा स्वयंपाक पण झाला आहे आणि ताईनं आज बनवली आहे दाल पालक. सो थोडा नाश्ता करतो आम्ही त्याचा आणि मी दिवा अगरबत्ती केली आहे गाईस. गणपती बाप्पा मोरया. नाश्ता करतो आणि ऑफिसला जातो. हे बघा गाईस, खूप दिवसानंतर हे शर्ट घातलं आहे मी, फॉर्मलवाला. इच्छा झाली घालून घेतो म्हटलं. तेच नाश्ता करतो आणि निघतो आम्ही ऑफिसला.
चपात्या बनवून ठेवायच्या दुपारी तो
अच्छा.
सोफ्याचे कवर, बेडशीट वगैरे, पडदे.
अच्छा. मी निघत आहे आता ऑफिसला. विनिताची बॅग. हां, ते आणशील का आज काम करशील का ते तुला जे सांगितलं मी? कळलं का कुठलं काम? लॅपटॉपचं. Okay. Bye bye, see you tomorrow. चल बाय. बंद है ना कि पैक है? यहाँ रख दो, यहाँ रख दे दो भैया. हाँ, फिल्म शूटिंग करूँगा मैं. हाँ, चला गाईस, पोचलो ऑफिसला. सचिनचा फोन आला होता मला, पण तो आला नाही वाटतं. त्याला फोन करतो मी. फ्लोअरवर जाऊन भेटतो तुम्हाला आता मी. ताईला जस्ट ड्रॉप केलं आहे मी आणि आज टायमावर पोचलो आहे गाईस. बराबर मी 9:30ला पोचलो आहे. ऑफिसच्या बाहेरच आहे.
Hello, good morning sir. Sir, मैं एक्सिस बैंक की तरफ से बात कर रहा हूँ सर. जो कॉल है क्वालिटी एंड ट्रेनिंग पर्पज़ के लिए रिकॉर्ड की जा रही है सर. सर, आपका पेमेंट पेंडिंग है सर इस मंथ का. ओके सर, एक डेट बता देंगे तो बड़ा अच्छा रहेगा सर. कंफर्म एक डेट बताइए सर. आलो आहे, जेवण झालं आहे माझं, पोट भरून जेवण केलं आणि काही नाही, आता बसून आहे. आता जेवण झालं तर आता काही काम होत नाही, आता फक्त झोप लागली. आता PC पाशी बसून आहे मी. आणि इकडून बघा सचिन पण आलाय त्या साईडनं. जेवला का रे? होय, जेवला का? आज नाही आला तू जेवायला? आज सचिन काही बाहेर गेला होता जेवायला, मी एकटाच होतो जेवायला. हा जेवलो. तुला तर बोललो होतो ये म्हणून, तुला तर बोललो होतो ये म्हणून. थांब आलो. बापरे, काय पोच दिली आहे यार. <laughs> हो मॅडम, जेवले का?
अरे पारुशी दिसतो रे आम्ही.
<laughs> ऑफिस लॉगआउट झाला आहे आणि आज लवकर सोडलं आहे थोडं मॅडमना, 6:45 सोडलं आहे. सो आता जातो काहीच घरी. ताईला तर मी केला कॉल, ताई बोलली की 7:30पर्यंत सुटणार म्हणून माझं. म्हटलं ठीक आहे. सो तुम्हाला दाखवतो घरी जाऊन की आम्हाला काय काय भेटलं आहे म्हणून दिवाळीच्या गिफ्ट्समध्ये. काही खाऊ वगैरे दिलं आहे आणि अदरवाईज काही नाही. अल्ट्रासमध्ये होतं तिथं पण खाऊ दिलं होतं. इथं नवीन नवीन जॉईन झालो, इथं पण आता खाऊ दिला आहे. येस, आता स्कूटी काढतो, ताईचा वेट करतो एका ठिकाणी. हिला काय झालं आहे? हिला असं लावलं आहे.
इथं पार्किंग नाही घ्यायची, इथं म्हणजे असं लावून ठेवावं लागतात आणि काही नाही, ते लावून देतात स्कूटी. तुम्ही बघितलं असेल ना ब्लॉग्समध्ये माझ्या की लिफ्टनं वर घेऊन जातात ते. I don't know इकडचे विषय कसा आहे काय आहे, I don't know. So scooty ठेवतो आता, ठेवतो नाही काढतो, मला कळा ना मी काय बोलत. <laughs> काहीच हे तुम्हाला दिसत असेल, हे आम्हाला ऑफिसमधून भेटलं आहे. दिवाळी बोनस नाही आहे, हे Diwali Gift sweet आहे. त्याच्यामध्ये पूर्ण खाऊ आहे. बघा किती मस्त मस्त नवीन नवीन <laughs> जॉबला लागलो आणि एवढं चांगलं भेटलं आहे. काय काय करून ते हे तू सांगशील, मी नाही सांगणार, तू सांगशील.
बरं दे, मी खोलते. पैसा.
सांग.
चितळेचे बेसनचे लाडू आहे ते.
अच्छा, अजून?
Fruits and berries mix nuts आहे ते.
दाखव इकडं.
खोलू का?
खोल ना. काय झालं? अरे वा, जेली आहे.
जेली आहे.
खाऊन बघ एक. Not bad,
Not so good, not so bad.
बघू दे मला. ठीक आहे, छान आहे. दिलं तेवढंच खूप आहे ते.
हे काय?
कुकीज असेल.
Butter cookies, original Danish recipe. डब्बा कसला क्लास आहे बे.
हळू, स्टीलचा आहे, लागन.
Wow,
wow,
nice.
बघू दे.
वाव, फ्रेग्रन्स बघ ना कसला भारी याचा. लय क्लास आहे बे.
मस्त आहे ना?
म्हणजे एक माझ्या याच्यात आहे की नुसतं फरसाण आलं आणि एक तुझ्या याच्यात नुसतं गोड आलंय. हे पाच कलरचे, हे पाच प्रकारचे बिस्किट आहेत वेगवेगळे.
टेस्ट करून बघ. टेस्ट कर, बघू दे. शुगर फ्री आहे रे? नाही ना?
शुगर फ्री आहे.
मला सगळ्यात जास्त हे आवडले.
सो गाईज, मी ज्या कंपनीमध्ये लागलो त्यांनी आम्हाला Diwali Gift दिले आहे. अर्मिका कंपनी आहे. So thank you so much Armika. आणि हिची MD India, बरोबर ना? कुठली आहे? हा.
कंपनीचं नाव नको देऊ.
गिफ्ट.
मला पॅकेजिंग खूप आवडली.
हां.
पॅकेजिंग खूप भारी.
मला पण आवडले. सो गाईज, तुम्ही गिफ्ट बघितले असेल. आता आम्ही जेवण करणार. त्या भात मांडलाय आता.
शिट्टी म्हणजे युद्धाचाच आवाज आहे.
काय बोलले?
कुकरची शिट्टी म्हणजे युद्धाचा आवाज आहे. दोन शिट्टी घे आणि बंद कर.
<laughs>